सर, सगळ्या संतांनी जी वारी सुरू केली म्हणजे ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज, तर ह्या वारीच्या मागचा मूळ हेतू काय होता?
नाही, पंढरीची वारी ही ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदरपासूनच सुरू आहे, तर त्यांनी नाही सुरू केली. पंढरपूरचं दैवत श्री विठ्ठल हे पुंडलिक रायामुळे पंढरपूरला आलं. म्हणजे विठ्ठल म्हणजे कोण, तर द्वारकेवरनं पंढरपूरला आलेले भगवान श्रीकृष्ण, आणि त्यांना तिथेच उभं राहायला सांगितलं पुंडलिकांनी आणि ते राहिले तिथे. तर ते दैवत हे वारकरी संप्रदायाने स्वीकारलं आणि ते दैवत म्हणजे कृष्णाचाच एक रूप आहे. तर त्याची उपासना कशी करायची, कारण कुठलाही धर्मपंथ म्हटला ना तर त्याला दैवत लागतं आणि दैवताची एक उपासना पद्धती लागते. तर दैवत मिळालं, पण दैवताची उपासना कशी करायची, तर त्यासाठी वारी नावाची गोष्ट सुरू केली त्यावेळच्या लोकांनी. त्यांची नावं वगैरे आपल्याला माहीत नाहीत, कदाचित पुंडलिकांनी केले असेल का माहीत नाही, पण ज्ञानेश्वर महाराजांच्या नामदेवरायांच्या खूप पूर्वीपासून काही शतकं वारी ही पंढरपूरला जाण्याची पद्धत ही लोकांनी विठ्ठलाची उपासना म्हणून सुरू ठेवली. त्याचं वैशिष्ट्य असं आहे म्हणजे त्या प्रकारच्या उपासनेचं की ती वैयक्तिक उपासना नाही, ती सामूहिक उपासना आहे. महाराष्ट्रातल्या गावगावचे लोक एकत्र येऊन समुदायानं, की ज्या समुदायाला दिंडी म्हणतात, त्या दिंडीमध्ये म्हणजे गाणाऱ्या, नाचणाऱ्या, चालणाऱ्या लोकांचा समूह असतो. त्यामध्ये लोक गातात, भजन करतात म्हटल्यानंतर त्यांच्या तालासाठी वाद्य लागतात, स्वरासाठी वाद्य लागतात. मग टाळ, पखवाज या गोष्टी घेऊन आपापल्या गावावरून ही मंडळी, ज्यांना दिंडी म्हणतो आपण, ती पंढरपूरला प्रतिवर्षी विशेषतः आषाढीच्या आणि नंतर अर्थात आषाढी जमल्यानंतर कार्तिकीच्या काळामध्ये एकादशीचा मुहूर्त साधून तिथे पोहोचायची आणि तिथं कीर्तन, भजन, प्रदक्षिणा, स्नान चंद्रभागेचं या गोष्टी करायचे आणि त्याच्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी त्याची सांगता करून आपापल्या गावाला परत जायचे. ह्या सगळ्या प्रकाराला वारी म्हणतात. ती ज्ञानेश्वर महाराजांच्या, नामदेवरायांच्या अगोदरपासून सुरू होती आणि तुकोबारायांच्यापर्यंत सुरू राहिली. अर्थात सलग तुकाराम महाराजांचे पूर्वज स्वतः वारकरी होते. स्वतः तुकाराम महाराज पंढरपूरला जायचे, त्यांची दिंडी होती. त्या दिंडीमध्ये 1400 टाळकरी असायचे असं महिपती बाबा ताराबादकर यांनी तुकाराम चरित्रात सांगितलेलं आहे.
वारी तुम्हाला नक्की म्हणजे आपल्याला वारी काय देते किंवा वारीतनं काय जीवनाला बोध होतो आपला?
वारी हे माणसाच्या जीवनाला एक अधिष्ठान देतं. आपण मनुष्य जन्माला आलेलो आहोत तर ज्यांना आपल्याला जन्म दिला, म्हणजे जन्माला आलो ही चांगली गोष्ट झाली पहिली गोष्ट. तर ते जन्माला आल्याचं, आपल्याला मनुष्य जन्म मिळाल्याचं सेलिब्रेशन म्हणजे वारी आहे.
आणि तिथं आपण जातो म्हणजे कृतज्ञता व्यक्त करतो, आनंद व्यक्त करतो आणि तिथनं एक प्रेमाची ऊर्जा घेऊन, जगण्याच्या बद्दलची आस्था, जगण्याच्याबद्दलचं प्रेम, आपल्या समुदायाबद्दलचं प्रेम घेऊन आपण परत येतो. आपल्या व्यवसायाबद्दलचं, कर्माबद्दलचं प्रेम परत घेऊन आपापल्या गावी येतो. त्याला आपण वारी म्हणतो. तर ही वारीची फार मोठी देणगी आहे. वारी माणसाला माणसासारखं वागायला शिकवते.
सर, वारकरी संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदायाची जर व्याख्या करायची म्हटलं तर नक्की वारकरी संप्रदाय म्हणजे काय?
व त्याच्या म्हणजे नावातच आहे, वारी करणाऱ्या लोकांचा संप्रदाय म्हणजे वारकरी. जो पंढरीची वारी करतो तो वारकरी आणि अशा लोकांचा संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय.
वारीने आजपर्यंत अनेक स्थित्यंतर पाहिली, म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की ज्ञानेश्वर माऊलींच्या आधीपासून आहे, म्हणजे तो काळ खूप जुना आहे, तर बरीच स्थित्यंतर वारीमध्ये झाली, तर या स्थित्यंतराविषयी आम्हाला काय सांगाल?
हो, मी असं सांगितलं की पंढरपूरची वारी ही ज्ञानेश्वर महाराजांच्या पूर्वीपासून सुरू आहे आणि ती सामुदायिक उपासना आहे. अनेक गावातले लोक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून समुदायानं दिंडीनं तिथे यायचे पंढरपूरला, ती वारी आणि ती त्याच पद्धतीने चालू राहिली. मी आत्ता आधी जे वर्णन केलं की नाही त्या समूहाचं, गात नाचत विठ्ठलाकडं जायचं वगैरे वगैरे, तर तशाच पद्धतीने तुकाराम महाराजांच्यापर्यंत ती वारी चालत आली. तुकाराम महाराजां वैकुंठाला गेल्यानंतर त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव महादेव बाबा यांनी ते सांभाळलं बरेच दिवस आणि त्या काळामध्ये तुकोबांच्यामुळं देहूगाव हे भक्तिपंथाचं केंद्र झालं होतं असं संत बहिणाबाई सांगतात, तुकाराम महाराजांच्या समकालीन त्यांचे शिष्य असलेल्या. महादेव बाबा हे बघत असताना तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव नारायण बाबा हे मोठे झाले वयानं आणि त्यांनी सगळी जबाबदारी आपल्या खांद्यावरती घेतली आणि ते नेते बनले त्या काळच्या वारकऱ्यांचे. तर त्यांचं वर्णन करताना त्यांचे समकालीन निळोबाराय, संत निळोबा महाराज पिंपळनेरकर यांनी असं म्हटलेलं आहे की नारायण महाराज कसे होते, सकळ वैष्णवा वाटे जीव प्राण तो हा नारायण, असं त्यांनी वर्णन केलेलं आहे. तर त्या नारायण महाराजांच्या काळामध्ये ते स्वतः वारी करीत असताना एकदा निळोबाराय त्यांच्याबरोबर गेले आणि संपूर्ण त्यांनी ती वारी केली. निळोबांनी नारायण महाराजांच्याकडनं तुकोबांचं चरित्र ऐकलं. त्याच काळामध्ये नेमकं काय झालं की शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला आणि औरंगजेब या ठिकाणी दक्षिणेमध्ये फार मोठं सैन्य घेऊन आला मराठ्यांचं स्वराज्य नष्ट करण्यासाठी. त्यावेळेला संभाजीराजे गादीवरती आलेले होते आणि महाराष्ट्रात संपूर्ण म्हणजे इतक्या लढाया, इतका संघर्ष, तर अशा वेळेला ही जी वारीची प्रथा आहे ती त्यांनी बंद नाहीच पडली नारायण बाबांनी, उलट तिला आणखीन एक बळकटी दिली. ती काय बळकटी दिली? ती बळकटी म्हणजे त्यांनी त्या वारीमध्ये पालखी इंट्रोड्यूस केली. म्हणजे त्यापूर्वी जेव्हा वारी जायची पंढरीला दिंड्यांनी, तेव्हा त्या दिंड्यांमध्ये पालखी नसायची. पण हे लक्षात आलं कोणाच्या, तर अर्थात नारायण महाराजांच्या. आणि नारायण महाराजांनी मग पालखीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका, तुकाराम महाराजांच्या पादुका ठेवल्या. म्हणजे ते सिम्बॉलिक आहे.
तो एक संकेत आहे की आपण एकटे नाही चालत आहोत, आपण ज्ञानोबा तुकोबांच्या बरोबर पंढरपूरला चाललेलो आहोत. आणि ज्ञानोबा तुकाराम हे भजन पण दिलं. मग हे जे चालत आलं आधी नारायण महाराजांच्यापर्यंत, ज्ञानेश्वर महाराजांच्या नामदेवरायांच्या नंतरच्या काळामध्ये, त्या काळात महाराष्ट्रामध्ये परकीयांची सत्ता होती, लक्षात घ्या. तर त्या परकीय सत्तेच्या काळामध्ये धर्म, संस्कृती, भाषा टिकवण्याचं काम वारकरी संप्रदायाने जे केलं ते वारीच्या माध्यमातून केलं. हा त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आता तर फार मोठं संकट आलं, तर त्यासाठी हा संप्रदाय आणखीन बळकट झाला पाहिजे, त्यातली बंधनं जी आहेत अंतर्गत ती दृढ झाली पाहिजेत. म्हणून नारायण महाराजांनी त्या ठिकाणी पालखीचा त्याच्यामध्ये पालखी दाखल केली. आणि ही पालखी तिथे ठेवताना नारायण महाराजांना त्या काळच्या लढणाऱ्या मराठा सरदारांची फार मदत झाली. त्यांच्याकडनं त्यांना सरंजाम मिळाला, म्हणजे साधन सामग्री म्हणतो आपण, पालखी असेल त्याच्यामध्ये उदाहरणार्थ. त्याच्यामध्ये अगदी तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की बंदुका, तलवारीसुद्धा असायच्या बरोबर, कारण कुठल्या वेळेला कुठनं कोण हल्ला करील, लुटालूट होईल सांगता येत नव्हतं ना त्या काळामध्ये. तर ते झालं. मग ज्ञानेश्वरीची गाथेची पुस्तकं म्हणजे वह्या हस्तलिखित हे तिथे असायचं बरोबर. आणि मुख्य म्हणजे या सरदारांच्यावर घोडेस्वार यायचे. म्हणजे त्या काळामध्ये मराठ्यांचं घोडदळ हे जगप्रसिद्ध झालं होतं हळूहळू. तर ही मंडळी तिथे यायची, खेळ खेळायचे. ते खेळ हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे ना. नाचत जाऊ त्याच्या गावारे खेळिया, लक्षात घ्या. तर खेळण्याचा एक भाग म्हणजे घोड्यांच्या बरोबरचे खेळ. जसं आपण अलीकडच्या काळात बघतो ना, पोलो वगैरे खेळ असतात की नाही, तर तसं आपल्याकडे नव्हतं. पण तिची एक कसरत असते, ती जी एक काय म्हणतात त्याला, आपलं नैपुण्य असतं, ते खिळीमिळीच्या वातावरणामध्ये व्हायचं. आता फक्त त्यातल्या पुढे काय झालं की मराठ्यांचं राज्य गेल्यानंतर मराठ्यांचं घोडदळ गेलं, घोडे गेले, मग राहिलं काय तर फक्त एक प्रतिकात्मक म्हणून दोन घोडे तिथे असतात. एका घोड्यावरती माऊली किंवा तुकोबा बसतात समजा, असं गृहीत धरलं आपण. पालखीत काय सर्व काय माणूस बसत नाही ना. आणि मग दुसरा घोडा हा पुढचा असतो अश्व, आणि मग त्याचं रिंगण वगैरे, तर तो त्या खुणा मात्र आत्ता राहिलेल्या आहेत. पण मुळातली ती जी कल्पना आहे ना, मार्च ज्याला म्हणतो आपण सैनिकांचा, तशा प्रकारची जणू काही ती एक मोहीम आहे आणि ती पंढरपूरपर्यंत जाते. आणि तुकोबांनी जे सांगितलं ना वारकऱ्यांना तिथे पोहोचल्यानंतर, वेढा वेढा रे पंढरी मोर्चे लावा भीमातरी, लुटा लुटा संतजन, ते प्रेमसुख लुटायला सांगतात, करू देवाशी भांडण. तर तुका म्हणे घाला घाव निशाणी घातला, म्हणजे जणू काही ते सैन्य चाललेलं आहे आणि ते पंढरपूरला जाऊन पंढरीरायाचं प्रेम लुटतंय, अशा पद्धतीचा तो सगळा प्रकार त्या काळचा माहोल नारायण महाराजांच्या काळात निर्माण झाला होता.
वारीचं सध्या स्वरूप बदललंय, म्हणजे पूर्वी जाणारी वारी आणि आत्ताचं.
साहजिक आहे ना, म्हणजे असं आहे की अलीकडच्या काळामध्ये पूर्वीच्या काळात जितका बदल व्हायचा ना, त्या बदलाच्या पेक्षा आज बदलाचा, परिवर्तनाचा वेग प्रचंड आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान या गोष्टी आहेत. तर तिथे जे जे काही घडतं त्याचं आपोआप प्रतिबिंब तिथे पडतं, त्याला थोडासा उशीर लागतो. म्हणजे पूर्वीच्या काळातसुद्धा, म्हणजे ज्या वेळेला उदाहरणार्थ लाऊडस्पीकर आला त्यावेळेला कीर्तनासाठी लोक लाऊडस्पीकर वापरायचं असं म्हणायला लागले, तर काही लोकांनी विरोध केला की अरे नाही नाही, ज्यांची इच्छा नाही ऐकायची त्यांच्याही कानावर जाईल ते, कशाला त्यांना ऐकवायचं इच्छा नसताना. मग सुरुवातीला काही लोक नव्हते वापरत, मग हळूहळू लोक स्वीकारलं सगळ्यांनी तो बदल. मग आज आपण बघतो की त्या पूर्वीच्या काळात उदाहरणार्थ बैलगाड्या असायच्या, आता सगळ्या ट्रक्स असतात, ट्रॅक्टर असतात, आणि आत्ता तर काय वारकऱ्यांच्या बरोबर मोबाईल असतात, सगळं चित्रीकरण करतात लोक, स्वतःहून सेल्फी काढतात, काय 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 काय. तर ह्या गोष्टी आपोआप होतात, म्हणजे त्या कुणी करा म्हणून सांगावं लागत नाही, करू नका म्हणून सांगितलं तरी कुणी ऐकणार नाही. तर हे होतं. पण त्यातला मुख्य मुद्दा काय माहिती आहे का, की कुठल्याही एका गोष्टीचा, कुठल्याही संस्थेचा, कुठल्याही कामाचा, काही म्हणा तुम्ही, एक गाभा असतो. तर तो गाभा कायम ठेवून वरचे जे गोष्टी असतात त्याला आपण करवंटी म्हणतो वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो, तो आपण काढू शकतो. तसा माणूस कपडे बदलतो, माणूस तोच राहतो ना मला, तसं आहे ते. त्यामुळं हे बदल होत राहतात, त्यांनी काही फारसा परिणाम होत नाही. उलट त्या बदलांचा उपयोग आपला विचार लोकांच्यात नेण्यासाठी, लोकांचं जाणं येणं अधिक सुलभ करण्यासाठी कसा करता येईल हे महत्त्वाचं आहे. म्हणजे पूर्वी जेव्हा पूल नसायचे नदीवरती त्यावेळेला लोक तिथले यायचे, आसपासचे स्थानिक, नावेमध्ये बसवायचे पालख्यांना, पलीकडं न्यायचे, वारकऱ्यांना पलीकडं न्यायचे. आता काही त्याची गरज नाही, असा तो मुद्दा आहे.
बाबासाहेब आंबेडकरांनी वृत्तपत्र काढले आणि त्याच्यात त्या ज्ञानेश्वर आणि तुकारामांच्या त्यांनी पंक्ती घेतल्या होत्या, तर त्याच्याविषयी आम्हाला ऐकायचं आहे.
त्याचं असं आहे की महाराष्ट्रामध्ये जो आता जातीव्यवस्था ही सगळ्या भारताची गोष्ट होती, ती काही फक्त महाराष्ट्रात नव्हती. आणि महाराष्ट्रात संतांच्यामुळं, वारकऱ्यांच्यामुळं त्या जातीव्यवस्थेची तीव्रता कमी झाली, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि वारकरी संप्रदायानं तथाकथित अस्पृश्यांना वारी म्हणजे वारकरी संप्रदायात सामावून घेतलं. आपल्याला चोखोबांची तर गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे. तर स्वतः बाबासाहेबांचं घराणं हे अत्यंत सश्रद्ध म्हणतो आपण त्याला, धार्मिक स्वरूपाचं होतं. त्यांचे वडील त्यांच्या छावणीमध्ये असायचे, तर वेगवेगळ्या ग्रंथांची पारायणं व्हायची, संतांच्या चरित्राची वगैरे वगैरे. त्यामुळे संत साहित्याचे संस्कार बाबासाहेबांच्यावरती लहानपणापासून झाले. त्यांचं खूप पाठपाठांतर होतं. हे गोष्ट अनेकांना माहिती नसते, पण ती या निमित्ताने सांगायला लागते. म्हणजे इतकं प्रभाव होता की बाबासाहेबांनी आपल्या पत्नी माईसाहेब म्हणजे सविताबाई, नंतरच्या काळात त्यांनी जो विवाह केला, त्यांना जी प्रेमपत्र दिली आहेत विवाहापूर्वी, त्याच्यात त्यांनी ज्ञानोबा तुकोबांची वचनं उद्धृत केलेली आहेत. तर त्यांनी जेव्हा वर्तमानपत्र काढलं तेव्हा वर्तमानपत्रामधून संदेश कोणाला द्यायचा, कोणाशी बोलायचं, तर तो समाज म्हणजे त्यांचा त्या काळचा तथाकथित अस्पृश्य समाज होता. तर त्याच्याशी त्याच्याच भाषेतनं बोललं पाहिजे ना. आणि त्याची भाषा कोणती, तर त्याची भाषा ही पारंपरिक ज्ञानोबा तुकोबांचीच मराठी होती.
म्हणून साहजिकपणे त्यांच्या एकूणच लिखाणामध्ये, व्याख्यानामध्ये, आपणाला भाषणामध्ये अनेक वेळेला संतांना उद्धृत केलेलं दिसतं, संतांच्या वचनांना. आणि वर्तमानपत्र काढायचं झालं तर त्याला एक ब्रीदवाक्य लागतं काहीतरी, म्हणजे जसं केसरीमध्ये ब्रीदवाक्य होतं, कुठल्याही आचार्य अत्र्यांच्या मराठामध्ये ब्रीदवाक्य होतं. तर पहिल्यांदा त्यांनी जे वर्तमान पत्र काढलं मूकनायक, त्यासाठी त्यांनी तुकोबांचं वचन की कोणासाठी आहे, कशासाठी हा सगळा आमचा उद्योग चाललेला आहे, तर नव्हे जगी कोणी मुकयाचा जाण, सार्थक लाजून हित नव्हे, काय आता करू धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले. हे तुकोबांच्या दोन ओळी त्यांनी आपल्या त्याच्या शीर्षकाच्या म्हणजे मूकनायक त्याच्यावरती त्यांनी छापायला सुरुवात केली प्रत्येक अंकामध्ये. तसंच नंतर जो बहिष्कृत भारत त्यांनी काढला वर्तमानपत्र, त्याच्यात त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या चौथ्या अध्यायातल्या ओव्या अशाच प्रकारे उद्धृत केल्या. त्यामुळं संत साहित्य आणि आंबेडकरांचा संबंध फार निकटचा आहे. ते असं म्हणायचे की गाथा आणि ज्ञानेश्वरी ही दोन जी पुस्तकं आहेत, दोन ग्रंथ आहेत, ते सोडून बाकीचं सगळं मराठी वाङ्मय जरी बुडवलं तरी काही फारसं नुकसान नाही होणार मराठी साहित्याचं. आता ह्याच्यामध्ये थोडा गौरव आहे, थोडं अतिशयोक्ती आहे, पण तितकं त्यांना तीव्रतेनं आकर्षण आणि आस्था होती संतांच्याबद्दल, हा मुद्दा आहे.
यालाच धरून सर की महाराष्ट्र आणि संत, म्हणजे महाराष्ट्राला संत परंपरा खूप मोठी लाभलेली आहे, तर ह्या दोन्ही विषयी एक थोडंसं आम्हाला मार्गदर्शन त्याच्याविषयी आम्हाला सांगा.
हे महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा जी आपण बोलतो ना, महाराष्ट्राचं वैशिष्ट्य काय आहे? प्रत्येक प्रांत हा आपण आजही बघतो भाषेवर प्रांतरचना झाली, म्हणजे भाषा ही मुख्य आहे. कुठलीही संस्कृती भाषेने घडते. तर ही भाषा कोणी घडवली? मराठी भाषा. ही मराठी भाषा संतांनी घडवलेली भाषा आहे. म्हणजे ज्ञानोबाराय नामदेवराय यांच्या काळापासून म्हणजे 13व्या शतकापासून तर थेट निळोबांच्यापर्यंत म्हणजे 18व्या शतकापर्यंत मराठीमध्ये मुख्य प्रवाहातले साहित्य कोण लिहित होतं? तो वारकऱ्यांचे संत होते ना. म्हणजे अगदी ज्ञानोबा नामदेवराय ते सगळ्यांनाच माहिती आहे. त्या काळातले अनेक 18 पगड जातीमधले संत झाले वेगवेगळ्या याच्यामध्ये रिजन्समध्ये महाराष्ट्रातल्या. त्याच्यानंतरसुद्धा आपल्याला दिसतं की भानुदास महाराज आहेत, एकनाथ महाराज आहेत मधल्या काळात, त्यानंतर तुकोबाराय आहेत, बहिणाबाई आहेत, निळोबाराय आहेत. ही सगळी भाषा, हे सगळं वाङ्मय संतांनी लिहिलं आणि त्याच्याचवरती मराठी भाषेचं आणि मराठी माणसांचं भरणपोषण झालेलं आहे. तेच संस्कार आपल्यावरती येतात सगळे. त्यामुळे महाराष्ट्र घडवण्यामध्ये म्हणजे भाषा म्हणजे नुसती भाषा नसते ना, भाषेमधनं संस्कृती येते, भाषेमधनं संस्कार येतात, भाषा आपल्याला एक व्यक्तिमत्व देते, आपला स्वभाव घडवते. म्हणजे आपले पूर्वज आपल्यामध्ये जे राहतात टिकून, ते काही केवळ फक्त जीन्समुळं राहत नाहीत, लक्षात घ्या, ते भाषेमुळे राहतात. त्यामुळे या अर्थाने मराठी भाषा, त्यामुळं इरावती कर्वे या ज्या एक मोठ्या समाजशास्त्रज्ञ होत्या, त्यांनी महाराष्ट्राची व्याख्या करताना ज्या देशातले लोक पंढरपूरला जातात तो महाराष्ट्र असं म्हटलेलं आहे.
ज्ञानेश्वरी आणि तुकाराम महाराजांची गाथा या दोन्ही ग्रंथांविषयी थोडंसं.
सांगतो कसं आहे की ज्ञानेश्वरी हा वारकऱ्यांचा मूळ प्रमाण ग्रंथ आहे. मी मगाशी तुम्हाला म्हणालो की धर्मसंप्रदाय पूर्ण व्हायला काय लागतं, म्हणजे दैवत लागतं, दैवताची उपासना पद्धती लागते. पण तेवढ्याने पूर्ण होत नाही तो, कारण ह्या गोष्टी अनेक लोकधर्मांच्यामध्ये असतात. म्हणजे जर खंडोबा हा हे दैवत आहे आपल्याकडं, बरोबर आहे. खंडोबाची उपासना आहे, आपण बघतो जागर गोंधळ, काय जागरण गोंधळ वगैरे, भंडारा, हे सगळं असतं का नाही, जिथं लोक जातात. पण त्या संप्रदायाला धर्मग्रंथ नाही, म्हणून त्याला परिपूर्ण असं धर्माचं स्वरूप नाही येऊ शकत. तसं काही प्रमाणामध्ये वारकरी संप्रदायाचं होतं कधी ज्ञानेश्वर महाराजांच्या पूर्वी, म्हणजे दैवत होतं विठ्ठल, आणि शिवाय उपासना पद्धती होती म्हणजे वारी, पण धर्मग्रंथ नव्हता. ज्ञानेश्वर महाराजांनी या संप्रदायाला धर्मग्रंथ दिला ज्ञानेश्वरीच्या रूपात, त्यामुळे तो परिपूर्ण अशा प्रकारचा धर्मसंप्रदाय झाला. आणि त्याच्या आधारावरती मग तो पुढे आणखीन त्याची प्रगती होत गेली. ते सगळे त्या काळचे संत, नंतरच्या काळातले संत, हे सगळे ज्ञानेश्वर महाराजांना प्रमाण मानून पुढे जाणार आहेत. आणि मग त्याच्यात तुकोबाराय आले, तर तुकोबारायांनी आपल्या अगोदरच्या सगळ्या संतांचं तत्त्वज्ञान विचार सगळे पचवलेले आहेत आणि त्यातलं सगळं अर्क तो गाथेतनं प्रगट होतो. म्हणून ज्ञानबा तुकाराम का म्हणतो आपण, ज्ञानेश्वर महाराजांनी पाया घातला असं बहिणाबाई सांगतात, आणि बहिणाबाई सांगतात की तुकोबांनी कळस चढवला त्या एकूण मंदिराचा. तर हे ज्ञानेश्वरी आणि गाथा हे त्यांचे दोन ग्रंथ. म्हणजे मग बाकीच्या संतांचे ग्रंथ मान्य नाहीत का? आहेत ना ग्रंथ, म्हणजे त्यांची अभंगरचना आहे बेसिकली. एकनाथांनी भागवत 11वा स्कंद त्याच्यावरती मराठीत लिहिलं, पण ते सगळं ज्ञानोबा तुकोबांच्यामध्ये सापडतं तुम्हाला. म्हणून एक काय म्हणत त्याला, विनोबा भावेंनी हे फार चांगलं सांगितलेलं आहे की ज्ञानोबा तुकोबा हा जो समास आहे ना, ते एक प्रकारचं ब्रॅकेटिंग आहे, त्यात मधले सगळे संत आले. त्यामुळे जेव्हा आपण ज्ञानोबा तुकोबा तुकाराम म्हणतो तेव्हा त्याच्यामध्ये नामदेवराय, एकनाथ महाराज सगळे सगळे आलेले असतात. पण आपण आपल्या याच्यासाठी म्हणजे प्रॅक्टिकल पर्पज ज्याला म्हणतो आपण ज्ञानोबा तुकोबा असं म्हणतो.
वारीमध्ये सध्या आता तरुणाईचं प्रमाण गेल्या काही वर्षांमध्ये वाढत चाललेलं आहे. तर वारी काय म्हणतात, एक नुसतं नाचत गात जाण्याचं साधन म्हणण्यापेक्षा तरुणाईने वारीकडे कसं बघावं हा एक.
हे अगदी सोपा मुद्दा आहे की नाचणं आणि गाणं तर तरुणाईला आवडतंच आवडतं, हा तर मुद्दा वेगळाच आहे. पण एक लक्षात घ्या की आत्ता आपला देश काय किंवा एकूण जगातला कुठलाही देश घ्या, हे सगळं जगच असं एक, त्याला काही लोक खेडंसुद्धा म्हणतात, पण निदान एक झालेले तर हे मान्य करायला पाहिजे आपणाला. आणि अशा त्या एक एक झालेल्या जगामध्ये तंत्रज्ञानामुळे, विज्ञानामुळं ज्या सतत लाटा आपल्या अंगावरती आदळत आहेत आणि एक सपाटीकरण होते सगळ्या गोष्टींचं, त्या सपाटीकरणामध्ये आपल्याला आपलं मराठपण जर टिकून ठेवायचं असेल, आपल्याला आपलं स्वत्व टिकून ठेवायचं असेल, आपली आयडेंटिटी टिकून ठेवायची असेल, तर त्यासाठी वारकरी संप्रदाय आणि वारी यासारखा दुसरा उपाय नाही.
आणि आता जसं तुम्ही हा विषय धरला की जसं ही महाराष्ट्रापुरती पूर्वी मर्यादित असणारी वारी आता जगतवारी झाली, म्हणजे आज परदेशातूनही लोक वारीमध्ये समाविष्ट होत आहेत. तर हा याचा विषय थोडासा.
नाही, ती एक अद्भुत गोष्ट आहे ना, म्हणजे कोणालाही आकर्षण वाटावी. महाराष्ट्रानं अशी एक निर्मिती केलेली आहे की तुम्हाला जगाच्या पाठीवरती कुठेही की काही कोणाला न बोलवता सगळे लोक एकत्र येतात, काही कुणी वरती ऑर्डर देणारा माणूस नसताना सुद्धा सगळे व्यवस्थित त्यांचं सगळं चाललेलं असतं, भांड्याला भांडंसुद्धा लागत नाही, लागलं तरी ते बरोबर समन्वयातून ते मिटून घेतात. हे तुम्हाला कुठेच मिळणार नाही अशा प्रकारचं. त्यामुळे याच्याबद्दल जगाला आकर्षण वाटणं म्हणजे जसं महाराष्ट्राच्या आयडेंटिटीचा प्रश्न आहे तसं आपण जगाला काय देऊ शकतो, जग आपल्याकडून काय घेऊ शकेल, तर त्याच्यामध्ये हे आहे, हे बघा, याप्रमाणे वागा. आणि हे मनुष्य जातीचं सेलिब्रेशन, हे काही फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही, हा मुद्दा आहे.
आणि माझं ह्याच्यातलं मगाशी आपण बोलताना म्हणलं तसं की वारी पहावी कशी, चालावी कशी, जगावी कशी आणि जपावी कशी.
एकच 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 शब्द त्यासाठी आहे, वारी होता होईल तेवढं वारकरी होऊन पाहावी. म्हणजे ती अनुभवता येईल, तुम्ही पाहू शकता ती, म्हणजे खूप लोक पाहायला येतात वगैरे वगैरे, चांगली गोष्ट आहे, तो काही मुद्दा नाही. पण तुम्हाला जर खरंच हे असेल तर ती वारकरी होऊन पाहावी, म्हणजे करून पाहावी खरं तर. आणि करताना तुम्हाला खरोखर वारकरी संप्रदायिक होताल तर अधिक चांगलं.